हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आपण हॉटेलमध्ये वगैरे बऱ्याचदा ड्राय मंचुरियन खातो, तर त्याचप्रमाणे आपल्याला घरी हे मंचुरियन कसे तयार करता येतील हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हे मंचुरियन बनवायला अगदी सोपे आहेत. चला तर मग आपण बनवूया आपली ही हॉटेल स्टाईल ड्राय मंचुरियनची रेसिपी. इथे मी एक भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला पत्ताकोबी घालायचा आहे. इथे मी तीन वाटी बारीक चिरलेला पत्ताकोबी घेतला आहे. तसेच बारीक चिरून घेतलेलं किंवा बारीक किसून घेतलेलं एक वाटी गाजर घालायचं आहे. अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. दोन चमचे बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. तसेच दोन चमचे बारीक चिरून घेतलेलं आलं घालायचं आहे व अर्धा वाटी कांदापात घालायची आहे. एक चमचा मिरी पावडर घालायची आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी मैदा घालायचा आहे व पाव वाटी आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पत्ताकोबी बारीक चिरून घेण्याऐवजी किसून घेतला तरीही चालेल. आता इथे मी हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे सोया सॉस घालायचा आहे व दोन चमचे रेड चिली सॉस घालायचा आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मीठ घातलं आहे व सॉस घातले आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण ओलसर होतं. हे छान मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण मी छान मिक्स करून घेतलं आहे. आता यातील थोडं थोडं सारण घेऊन याचे आपल्याला मंचुरियन बॉल तयार करायचे आहेत, म्हणजेच याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला याचे हलक्या हाताने प्रेस करून अशाप्रमाणे गोळे तयार करायचे आहेत. आता आपण बाकीचे सर्व तयार करून घेऊ. इथे मी सर्व गोळे तयार केलेले आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे मंचुरियन बॉल सोडून घेऊया. तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला नंतर लो करायची आहे. त्याच्यानंतरच हे मंचुरियन बॉल आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. आता मीडियम हीटवरती हे मंचुरियन बॉल आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता आलटवून पलटवून हे मंचुरीयन बॉल आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता या मंचुरीयन बॉलचा आता कलर चेंज होत आहे. हे अजिबात फुटलेले नाहीत. आता इथे तुम्ही पाहू शकता हे मंचुरीयन बॉल छानपैकी तळलेले आहेत. आपण काढून घेऊया. हे मंचुरीयन बॉल खूप छान असे झालेले आहेत. याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व मंचुरीयन बॉल फ्राय करून घेऊ. इथे मी सर्व मंचुरीयन तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. इथे मी मंचुरीयन बॉल फ्राय केलेलंच तेल वापरलेलं आहे. आता तेल गरमच आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. एक ते दोन मिनिटे आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. तसेच दोन चमचे बारीक चिरून घेतलेलं आलं घालायचं आहे. आता हे आपल्याला एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता इथे कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. इथे मी शिमला मिरची पातळ अशी कापून घेतलेली आहे. आता ही शिमला मिरची मी याच्यामध्ये टाकलेली आहे. परत एकदा आपल्याला हे दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी एक दोन मिनिटे परतवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण सॉस घालूया. दोन चमचे रेड चिली सॉस घालायचा आहे. दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. तसेच दोन चमचे आपल्याला सोया सॉस घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा व्हिनेगर घालायचा आहे. परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपली तयार झाली आहे. तर या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व याच्यामध्ये आपल्याला ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कांदापात घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आता छान दाटसर असं झालेलं आहे, म्हणजेच यातील कॉर्नफ्लॉवर छानपैकी शिजलेलं आहे. तर आपली ही मंचुरियनची ग्रेव्ही बनवून तयार झाली आहे. आता याच्यामध्ये आपण जे मंचुरियन बॉल फ्राय केलेले आहेत ते घालूया. तर हे सर्व मंचुरियन बॉल आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. हलक्या हाताने या ग्रेव्हीमध्ये हे मंचुरियन बॉल आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे मंचुरियन आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. हे ड्राय मंचुरियन अगदी हॉटेलप्रमाणे छान असं बनवून तयार झालं आहे. याची टेस्टही खूप छान अशी झाली आहे. आता याच्यावरती आपण गार्निशिंगसाठी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कांदापात घालूया. अशा प्रकारे आपली ही हॉटेल स्टाईल ड्राय मंचुरियनची रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही ड्राय मंचुरियनची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.